नमस्कार मित्रांनो, आज एक चांगली बातमी आहे. तब्बल सोळा वर्षांच्या अवधीनंतर पत्रा चाळीतल्या सहाशे बहात्तर कुटुंबियांना, आणि त्यात जवळपास सगळेचे सगळे मराठी आहेत, त्यांना घरं मिळालेली आहेत. म्हाडानी ही घरं बांधली, युती सरकारच्या काळात बांधली आणि त्यांना हस्तांतरित केली. मुद्दा असा आहे की पत्रा चाळीत राहणाऱ्या कुटुंबियांची जी परवड झाली, अनेक लोकांना हे जग सोडून जावं लागलं. अनेकांनी स्वतः घराचं स्वप्न बघितलं होतं, पण त्यांची मुलं आता प्रौढ झाली. त्यांना झालेल्या विलंबासाठी जबाबदार असलेल्या राजकीय नेत्यांना शिक्षा होणार आहे की नाही? कारण आज तेच नेते तिकडे बीडमध्ये काय झालंय त्याच्याबद्दल बोंबाबोंब करताना आढळत आहेत. आपल्याला आठवत असेल, कारण राजकारणामध्ये लोकांच्या फार काळ गोष्टी लक्षात राहत नाहीत, पण दोन हजार आठ नऊच्या आसपास पत्रा चाळीत राहणाऱ्या सहाशे बहात्तर कुटुंबियांना आहे त्या जागी, त्याला सिद्धार्थनगर असे म्हणतात, घरं बांधून देण्याची योजना आकारास आली. म्हाडाच्या पुढाकाराने सुरू झालेली ही योजना, त्याच्यामध्ये खाजगी विकासकांना हा भाग विकसित करण्यास देण्यात आला. सुरुवातीला सांगितलं छत्तीस महिन्यात, म्हणजे दोन हजार बारामध्ये ही घरं त्या मराठी कुटुंबियांना मिळणार होती. म्हाडानी गुरु आशिष कंपनी आहे, ज्याच्यामध्ये हे सगळे वाधवान, सारंग बा वाधवान आणि आपले प्रवीण राऊत त्याच्यामध्ये संचालक होते, त्यांना हे काम दिलं. त्यानंतर या गुरु आशिष कंपनीनी ही जी सगळी जमीन आहे त्याचे जे जो क त्याच्यात पुनर्विकास केल्याबद्दलचे जे विकासका विकासाचे हक्क मिळतात ते परस्पर विकून टाकले. राकेश वाधवान आणि Sarang Wadhawan, H D I L company हे याच्यामध्ये सहभागी होते. म्हणजे जो एफ एस आय किंवा जो टी डी आर त्यांना मराठी कुटुंबियांसाठी, गरीब कुटुंबियांसाठी घरं बांधून पूर्ण झाल्यावर मिळणार होता, तो टी डी आर त्यांनी बाजारात बाजारभावांनी विकून टाकला. एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला आणि त्यानंतर हे चाळीस टक्के या घरांचं बांधकाम झाल्यावर काम थांबलं. त्याच्यानंतर त्यांना भाडंही मिळणं थांबलं आणि अक्षरशः या कुटुंबियांना रस्त्यावर यायची वेळ आली. त्याच्यानंतर असं उघड झालं की या प्रवीण राऊत यांचे उबाठा सेनेचे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांच्या कुटुंबियांशी अगदी घरगुती संबंध होते आणि या घरगुती संबंधांमधूनच प्रवीण राऊतांच्या पत्नीनी संजय राऊतांच्या पत्नीला काही पैसे दिले, त्या पैशातनं दादरचा फ्लॅट आणि बहुधा अलिबागची जमीन विकत घेण्यात आली होती. आणि हे जे वाधवान भावंड होती, सारंग वाधवान आणि राकेश वाधवान, यांनी हे जे पैसे आहेत ते पी एम सी बँक बुडवून त्याच्यातही अनेक मराठी माणसांच्याच ठेवी बुडालेल्या होत्या. आणि त्यामुळे या सगळ्याचा संबंध जोडला तर रोज सकाळी मराठी माणसासाठी भोंगे वाजवतात त्यांचं नाव या सगळ्यामध्ये समावेश झाला. त्याच्यासाठीच त्यांना शंभर दिवसाची तुरुंगवासही भोगावा लागला. अर्थात ते आता जामिनावर बाहेर आहेत. पण या सगळ्या राजकारणात म्हणजे आपल्याला आठवत असेल हे उद्धव ठाकरे सरकारचे शेवटचे काही महिने होते, फेब्रुवारी दोन हजार बावीस ते जून हजार दोन हजार बावीसमध्ये. या काळामध्ये तुफान चिखलफेक झाली. त्याच्यानंतर सरकार बदललं, एकनाथ शिंदेंचं सरकार आलं, मग त्या सरकारमध्ये पुढे अजितदादा सहभागी झाले. या सरकारनी जवळपास सव्वा दोन वर्ष काम करून निवडणुकांना गेलं. त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा महायुती सरकार आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आलेलं आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला होता की हे सगळ्या धुळफेक झाली, पण याच्यामध्ये जे खरोखर दोषी आहेत त्यांना शिक्षा होणार आहे की नाही? म्हणजे जशी दिशा सालियान प्रकरणामध्ये ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होणार आहे की नाही, या प्रश्नाचं उत्तर मला तरी वाटतं कधीही मिळणार नाही. त्याप्रमाणे पत्रा चाळीतल्या मराठी कुटुंबियांना देशोधडीला लावून त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांनाही शिक्षा होणार नाही. याच्यामध्ये वाधवान कुटुंबीय तुम्हाला आठवत असेल, त्यांना खास म्हणजे जेव्हा कोविड काळामध्ये रस्त्यावर तुम्ही काही जीवनावश्यक गोष्टींसाठी खरेदी करायला गेलात तर पोलीस तुम्हाला दांडुक्यांनी फोडायचे, तेव्हा तर तत्कालीन कार्यक्षम गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तर पोलिसांना आदेश दिले होते की काठीला तेल लावून ठेवा, म्हणजे असं कोणी दिसलं तर त्यांची पाठ सुजवून काढा. परंतु काही विशेष गटांसाठी आणि व्यक्तींसाठी पोलिसांना सांगण्यात आलं होतं की त्यांना सवलत द्या. आणि त्यामुळे याच काळात हे वाधवान कुटुंबीय सुट्टीसाठी महाबळेश्वरला गेले आणि त्यांना कोणीही हटकलं नाही, कोणीही अडवलं नाही, कारण खास संबंध तेव्हा सरकारशी असावे. पण राजकारणात या सगळ्या गोष्टी लोकांना लवकर विसरायला होतं. ईडीचा तपास नेमका कुठवर आलेला आहे, त्याच्यात कोण दोषी आहेत, ज्या पंचावन्न लाख रुपयाची आणि कोणी म्हणतं एक कोटी सहा लाख रुपयाची जे काही व्यवहार झाले हे कशासाठी झाले, हे नेमके मैत्रीतनं व्यवहार झाले, बिनव्याजी कर्ज देण्यात आलं, असं बिनव्याजी कर्ज कोण कोणाला देतं कल्पना नाही, आणि एवढ्या मोठ्या रकमेचं आणि कशासाठी, पण हे बिनव्याजी कर्ज देण्यात आलं, त्याचं काय झालं, या सगळ्यांची या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित आहेत. पण हे होत असताना दुसरीकडे जसं महायुती सरकार अस्तित्वात आलं तेव्हा त्यांनी म्हाडाला पुन्हा एकदा सक्रिय केलं आणि त्याच्यानंतर रेलकॉन नावाची कंपनी आहे, या रेलकॉन नावाच्या कंपनीनी त्याचं बांधकाम सुरू केलं. दोन हजार अठरापासनं या जे तिथे पत्रा चाळीत राहणारे होते त्यांना पंचवीस हजार रुपया प्रमाणे भाडंही देण्यात आलं. म्हणजे ते भाडं त्यांचं किती वर्षाचं थकलेलं होतं आणि आता आज त्यांना सोळा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर त्यांना घराच्या चाव्या मिळालेल्या आहेत. पण ही प्रतीक्षा केवळ पत्रा चाळीतल्या मराठी लोकांची नाही आहे. अशा प्रकारची प्रतीक्षा मुंबईमध्ये हजारो लाखो कुटुंबीय याच्यामध्ये झोपडपट्टीवासी आहेत, याच्यामध्ये चाळीत राहणारे आहेत, याच्यामध्ये जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतीत राहणारे लोक आहेत ज्यांच्या इमारती पुनर्विकासासाठी तोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर जे काही झालं त्यांना अजूनही घर मिळालेलं नाही आहे. ओळखीचे अनेक लोक जे म्हणजे माझ्या ओळखीचे एक आहेत की ज्यांचा नरिमन पॉईंट जेव्हा बांधलं जात होतं आणि तेव्हा सगळे maker tower one two three four Jolly Maker हे सगळे ज्या गोष्टी बांधल्या जात होत्या तेव्हा तिकडे जे कामगार होते त्याच्यातही बरेचसे मराठी होते, तेव्हा त्यांनी तिथे झोपड्या बांधल्या होत्या आणि त्या त्या झोपड्यांच्या जागी त्यांना घर मिळावं अशी अपेक्षा होती. पण या लोकांनी नरिमन पॉईंटला घरं दिली असती तर नरिमन पॉईंटची शोभा गेली असती आणि मग त्यामुळे त्यांनी संघर्ष केला. आपल्या एक बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्री ज्यांचे पती एक प्रसिद्ध कवी आहेत आणि त्यांना खास करून अशा गरीब लोकांचा फार पुळका येतो, गरीब लोकांबद्दल फार त्यांच्या मनात कणव येते, त्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि त्यांनी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला घर देते. आणि ते घर कुठे मिळालं तर दहिसरला. म्हणजे बहुधा त्या लोकांना तिकडे घरं मिळाली असतील आणि ज्यांच्यासाठी संघर्ष करत होते त्यांना दहिसरला घरं देण्यात आली. तिथेही अर्थात ती घरं पत्र्याची कौलाची अशीच घरं देण्यात आली. त्याचा पुनर्विकास सुरू झाला आणि तो पुनर्विकास गेले अनेक वर्ष रखडलेला आहे आणि हे लोक अनेक जण हाय खाऊन लोक त्यातले मेलेले आहेत. आणि अशी ही अशी अशी काही प्रातिनिधिक उदाहरणं आहेत. पण मुंबईमध्ये असं बघायचं झालं तर हजारो कुटुंबीय आहेत आणि त्यातले बरेच जण मराठी आहेत. पण मराठीसाठी गळा काढणाऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाला याच्याशी काहीही देणं घेणं नाही, कारण सगळे बिल्डर, सगळे विकासक आणि हे यांच्याच संबंधित असल्यामुळे किंवा त्यांच्या मुलांचे मित्र असल्यामुळे या गोष्टीत फारसं काही होईल अशी अपेक्षा नाही आहे. पण निदान पत्राचाळीच्या पुरती जी एक चांगली गोष्ट झालेली आहे ती म्हणजे सोळा वर्षाच्या प्रतिक्रिये प्रतीक्षेनंतर त्यांना घरं मिळालेले आहेत. त्यांच्या अजूनही तक्रारी आहेत की कॉर्पस फंड त्यांना जास्त मिळायला हवा होता वगैरे वगैरे, पण डोक्यावर छप्पर नव्हतं, ते डोक्यावर छप्पर मिळणं ही मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आजच्या तारखेला तरी महायुती सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे.
याच्या आधीच्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारपेक्षा आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते बावीस आलेल्या उद्धव ठाकरेंच्या सरकारपेक्षा आपण वेगळे आहोत. हे महाविकास आघाडीपेक्षा पण किती चांगले होते हे महायुती सरकारने दाखवलेलं आहे. पण हे फक्त एक उदाहरण आहे. अशी शेकडो उदाहरणं मुंबईत तयार होऊ शकतील. ते देखील मतदार आहेत. सरकारला धारावीतल्या लोकांचं जेवढं प्रेम आहे, त्याच्यातही चौथ्या पाचव्या मजल्यावर झोपड्या बांधणाऱ्या लोकांचं जेवढं प्रेम आहे, तेवढंच वर्षानुवर्ष, दशकानुदशकं मुंबईत राहणाऱ्या लोकांबद्दल, गिरणी कामगारांबद्दल, चाळीत राहणाऱ्या लोकांबद्दलही सरकारला प्रेम आहे, मराठी माणसांबद्दल सरकारला प्रेम आहे, हे देखील दाखवून देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.